सरकारी यंत्रणेवरचा विश्वास कमी झाला असता तर बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण झाली असती, असं वक्तव्य सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर आमदार रोहित पवार यांनी संताप व्यक्त केलाय. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी विषयावरून आमदार रोहित पवार यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना अनेक प्रश्न केले आहेत. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना नेमका कोणता संदेश द्यायचा आहे? बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण नाही तोवर काहीही ॲक्शन घेतली जाणार नाही असं प्रशासनाला म्हणायचं आहे का, असे सवाल रोहित पवार यांनी ट्विटच्या माध्यमातून केले आहेत. मारकडवाडी ईव्हीएम विषयासंदर्भातल्या सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती. त्यांच्या या पत्रकार परिषदेतील वक्तव्यावर आमदार रोहित पवार यांनी संताप व्यक्त केला. सरकारी यंत्रणेवरचा विश्वास कमी झाला असता तर बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण झाली असती, असे वक्तव्य जिल्हाधिकाऱ्यांनी केलं होतं. यावर प्रतिक्रिया देत रोहित पवारांनी काही सवाल केले आहेत. हा महात्मा गांधींच्या विचारांचा देश आहे. प्रशासनाने उगाचच राजकीय प्रवक्त्याप्रमाणे प्रतिक्रिया देऊन नव्याने वाद निर्माण न करण्याचे आवाहन यावेळी रोहित पवार यांनी केलं आहे.